शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आज मकर संक्रांत, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सगळ्या शेतकरी बांधवांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि डॉक्टर किसानच्या परिवाराकडून सगळ्या शेतकरी बांधव आणि भगिनींच्या मार्फत सगळ्या महाराष्ट्र नव्हे चार पाच राज्यात काम चाललेल्या सगळ्या शेतकऱ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला. व्हिडिओचा विषय असा आहे की द्राक्ष शेतीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये शुगर मिळवण्यासाठी पंधरा दिवसात आपण काय कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला अठरा ते वीस ब्रिक्सचे शुगर आपल्या बेरीमध्ये कशी आली पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणत्या दोन फवारण्या करून आपण दोन ते तीन ब्रिक्स शुगर आपण त्या ठिकाणी वाढवू शकतो. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. आपण जर बघितलं या ठिकाणी इलोंगेशन व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. हा मण्याचा पॉइंट असेल, हा जो मण्याचा पॉइंट आहे हे आपण बघतोय, हा पॉइंट बघताय, मण्याची जाडी बघताय, क्रंचीपणा बघताय, मणी दाबला फुटत नाही, पूर्णपणे गर या ठिकाणी दिसतोय. मग हा सगळा आपल्या समोर प्रश्न असा आहे की काही ठिकाणी हलकी जमीन असेल, शेतकरी घाई करतायत, रेट चांगला मिळतोय आणि शुगर त्या ठिकाणी पंधरा सोळा ब्रिक्स बॉटमला लागते, वरती अकरा बारा तेरा लागते टॉपला, मग लगेच हार्वेस्टिंग आणि व्यापारी घेतोय, पण आपल्याला टॉपला चौदा पंधरा ब्रिक्स शुगर आणि बॉटमला अठरा एकोणावीस वीस ब्रिक्स शुगर जर मिळाली तर आता आपण जर बघितलं, आता हा जो बंच आहे या बंचचं वजन आपल्याला जर एक किलोपर्यंत मिळवायचं असेल तर अठरा वीस ब्रिक्स शुगर आली पाहिजे. मण्यात शंभर टक्के पाणी आलंय, बाग आपली समजा त्या ठिकाणी शंभर एकशे पाच एकशे दहा दिवसाची झाली आहे. दरवर्षी आपण एकशे वीस तीस दिवसाला हार्वेस्टिंग करतोय, यावर्षी देखील तितकेच दिवस आपल्याला थांबलं गेलं पाहिजे आणि ते थांबून किंवा त्याच्या अगोदर पाच दिवस आपल्याला ब्रिक्स कशी जास्त मिळवता येईल त्याच्यासाठी आपले पानं चांगले आहेत. आपण जर इथं बघितलं पानं चांगले आहे, घडाची लेंथ असेल, घडाचा मण्याचा साईज असेल, मण्याची लांबी असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या दिसत आहेत. मग याच्यासाठी शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आता शेतकऱ्याच्या मनामध्ये काय प्रश्न असतो, सातत्याने आपण द्राक्ष शेती करतोय, पोटॅश लेवल वाढवल्यानंतर मण्यामध्ये चांगली ब्रिक्स येईल, तो जो आपल्या मनामध्ये जो संभ्रम आहे, जो गैरसमज आहे तो थोडासा काढून टाका. काही बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मी फोन कॉल ऐकले की सर शंभर किलो तुम्ही पंधरा वीस किलो एस ओ पी सांगताय, मण्यात पाणी आलं एस एस मशीनचा एक पुश स्प्रे सांगतात आणि त्यानंतर तुम्ही तीन चार दिवसानंतर कुठलीही व्हरायटी असू द्या त्या ठिकाणी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा वीस किलो फक्त सल्फेट ऑफ पोटॅश चार किलो गोळ अशी स्लरी द्यायला लागतात. आम्ही तीन चार वर्षापासून, त्याच्या अगोदर दहा वर्षापासून शंभर किलो पोटॅश त्या ठिकाणी वापरतो आणि पंधरा वीस किलो पोटॅशने काय होईल, त्या वेलीला जेवढी गरज आहे तेवढंच पोटॅश त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. तुमच्या पानामध्ये किती फॉस्फरस आहे, किती पोटॅश आहे, नीट लक्षात घ्या, पानामधील साखर तुमची किती आहे. पान जर तुम्ही शेवटच्या एक शंभर एकशे पाच दिवसाला जर पिटिओल टेस्ट केलं, त्याच्यामध्ये तुम्ही फॉस्फरस, पोटॅश आणि शुगर चेक जर केली तर तुम्हाला समजेल की आपल्याला शुगर यायला का अडचणी येत आहेत. जरी येत आहेत अडचण, मग आता आपल्याकडे शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपल्या हातामध्ये काय आहे नीट लक्षात घ्या. व्हरायटी कुठलीही असू द्या, गोल असू द्या, इलोंगेशन व्हरायटी असू द्या, अगदी निर्यातक्षम बाजारपेठेचं काम असू द्या, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असू द्या, बेदाण्याची शेती असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला जर चार पाच दिवसामध्ये तीन ते चार पाच ब्रिक्स पर्यंत शुगर वाढवायची तर आपण दोन फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे आणि जमिनीच्या माध्यमातून आपण काय ड्रिंचिंग केलं पाहिजे किंवा ड्रिपच्या माध्यमातून काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, त्या गोष्टी लक्षात घ्या. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिथंच हा अर्थ येतो की साखर कशी वाढवायची आणि गोड द्राक्ष आपल्या ग्राहकापर्यंत आपल्याला कसे पोहोचवायचे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ती गोष्ट नीट लक्षात घ्या. जास्त व्हिडिओ मोठा घेणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा देताना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. परत एकदा तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गोड द्राक्ष आपण आपल्या ग्राहकाला पोहोचवायचे. चार पैसे आपल्या खिशात राहताना आपण जो माल तयार करतो तो जो खाणार आहे त्याला देखील, त्यांनी देखील आपल्याला चांगले आशीर्वाद दिले पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, शंभर एकशे पाच दिवस झाले सरळ. दादा इकडे रे, शुगर शुगर मीटर आण, शुगर मीटर आण. नीट लक्षात घ्या, तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्या बांधवाकडे असेल शुगर मीटर घ्या. तुम्ही काय करा, ज्या दिवशी मी जे सांगतो ते करायच्या अगोदर समजा तुमचा वरती बॉटमचा मणी सावलीतला घ्या. आता इथं मी टाकलंय, ही शुगर चेक करतोय. आता ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही पण मी चेक करतोय. आता इथं दाखवतोय चौदा ब्रिक शुगर, ही तुम्हाला दिसणार नाही, चौदा ब्रिक शुगर. आणि ही चौदा पासून अठरा एकोणावीस पर्यंत न्यायची जर असेल सहा सात ते दिवसामध्ये, सहा ते सात दिवसामध्ये, दादा इकडे घेऊन जा. ही चौदा ब्रिक शुगर दाखवली, याच्या अगोदर या प्लॉटमध्ये मी चेक केली बारा तेरा चौदा अशीच दाखवत होती, इथं चौदा दाखवली, ठीक आहे. आता ही चौदा ब्रिक शुगर आपल्याला एकोणावीस पर्यंत आठ दिवसात न्यायची आहे, तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जमिनीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचंय, ड्रिंचिंगच्या माध्यमातून. ड्रीप द्यायचं नाही, पाणी जास्त द्यायचं नाही, एक ते दीड तास पाणी देऊन घ्यायचं, एक दिवस जाऊ द्यायचा, दुसऱ्या दिवशी एकरी एका झाडाला आपल्याला ह्या बाजूला अडीचशे मिली पाणी या ड्रीप खाली आणि ह्या बाजूला अडीचशे मिली पाणी, ते पाचशे लिटर पाणी करायचं. त्या पाचशे लिटर मध्ये दोन लिटर शुगर स्टार घ्यायचंय, तीन किलो, तीन किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय पी एम एस, त्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, हे तीन किलो फक्त घ्यायचं आहे. आणि वरतून त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून शुगर स्टार, शुगर स्टार घ्यायचंय पाचशे मिली. शुगर चेक करून घ्या, बिंदास शुगर चेक करून घ्या आणि ही गोष्ट करा, पाच ब्रिक शुगर सात त्या सात दिवसामध्ये वाढणार आहे. शुगर स्टार पाचशे मिली दोनशे लिटरला शंभर ते दीडशे मिली, शंभर ते दीडशे मिली गावरान गाईचं कच्चं दूध घ्यायचंय, म्हणजे जे दूध आपण सकाळी धारा काढतो ते दूध घ्यायचं, गावरान गाईचं पाहिजे.
यंत्र देणाऱ्या मशीनचं दूध नकोय, गावरान गाईचं दूध घ्यायचंय फक्त शंभर ते दीडशे मिली दोनशे लिटरला, ते पण न तापवता जे धारा काढतो ते ताजं दूध घ्यायचंय. त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचंय पोटॅशियम सोनाईट, ज्याच्यामध्ये पोटॅश, नीट लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, असं हे पोटॅशियम सोनाईट आपल्याला घ्यायचंय. पोटॅशियम सोनाईट सहाशे ग्रॅम पासून आठशे ग्रॅम पर्यंत तुम्ही दोनशे लिटरला घेऊ शकतात. हा स्प्रे झाला, हा स्प्रे झाला. आता तीन चार दिवस जाऊ द्या, एक गरज आली शुगर चेक करा, गरज आली तर चौदा ब्रिक्स पासून अठरा ब्रिक्स पर्यंत आले, तुम्हाला वीस एकवीस ब्रिक्स शुगर पाहिजे असेल तर शेवटचा एक अंतिम सर्वे त्या ठिकाणी, अंतिम फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची. शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश किंवा कोलर पोटॅश तुम्ही घेऊ शकता त्या ठिकाणी तीनशे ग्रॅम दोनशे लिटरला, किंवा ते मिळालं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. नीट लक्षात घ्या, पहिल्या स्प्रेमध्ये तुम्ही दूध घेतलं, कच्चं दूध जे गाईचं आपण धारा काढतो, सकाळी काढलं संध्याकाळी काढलं, ते न तापवता ते दूध घेतोय, त्याच्यासोबत शुगर स्टार घेतोय आणि पोटॅशियम सोनाईट सहाशे ते आठशे ग्रॅम घेतोय. खालून आपण ड्रिंचिंग मधून एक लिटर, दोन लिटर, दोन लिटर शुगर स्टार. आता इथं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल सर तुम्ही शेड्यूलमध्ये एक लिटर लिहिताय, इथं आपल्याला आठ दिवसामध्ये चौदा तेरा ब्रिक्स पासून एकोणावीस वीस ब्रिक्स पर्यंत जायचंय, त्याच्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. शेवटचा स्प्रे जर गरज असली तर, जर गरज असेल तर शेवटचा स्प्रे आपल्याला काय घ्यायचा आहे, दीडशे ग्रॅम दूध पावडर चांगल्या दर्जाचं घ्या, दीडशे ग्रॅम ते पाचशे एम एल पाण्यामध्ये कोमट पाणी करायचं, पाचशे एम एल को-, कोमट पाणी करायचं, त्या पाण्यामध्ये ती दूध, दूध पावडर व्यवस्थितरित्या विरघळून घ्यायची. त्याच्यासोबत तीनशे एम एल फक्त जे शुगर स्टार मी पाचशे एम एल सांगितलं, जमिनीतून दोन लिटर सांगितलं, ते फक्त तीनशे एम एल घ्यायचं आणि त्याच्यासोबत फक्त आणि फक्त दीडशे ग्रॅम, फक्त आणि फक्त दीडशे ग्रॅम झिरो झिरो एक्कावन्न जी टाटा इंडिकेमची किंवा इंडिकेमची जी ग्रेड आहे ती फक्त दीडशे ग्रॅम आणि शेवटची फवारणी करायची. आणि परत एकदा एक दिवस जाऊ द्या, शुगर चेक करा, एकवीस ब्रिक शुगर चौदा पासून नवव्या दिवशी एकवीस ब्रिक शुगर तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि जशी शुगर अठरा ब्रिकच्या पुढे मिळते तिथं तुमचं टनेज जे आहे, एकरी जिथं तुम्हाला आठ टन माल मिळणार आहे, जो माल तुमच्या बागेत आहे जो आठ टन मिळणार आहे तो दहा ते साडेदहा टन, अडीच टन फक्त आणि फक्त या दोन तीन फवारण्या आणि एक ड्रिपच्या ऍप्लिकेशन मध्ये दहा दिवसामध्ये तुम्हाला मिळणार आहे. दर जरी दहा रुपये कमी झाला तरी तुमचा जर दोन टन माल वाढला तर तुमचे पैसे किती वाढता याचा जरा कॅल्क्युलेशन करायला शिका. कारण तुमचे पानं चांगले, पानामध्ये ब्रिक्स चांगली, त्या पानातील ब्रिक्स ज्या वेळेस तुम्ही फवारणी करताय, शुगर स्टार असेल, दूध सांगितलं मी, ह्या ज्या फवारण्या करताय किंवा तुमच्या ज्या प्रॅक्टिसेस असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी जर काम केलं तर नक्कीच मित्रांनो हे दोन हजार पंचवीस वर्षातील तुम्हाला आजचा हा व्हिडिओ देत असताना चार वेळा मी बोललो, तिळगुळ घ्या गोड बोला. आणि गोड द्राक्ष आपल्या ग्राहकापर्यंत जर पाठवायचे असतील तर अशा पद्धतीने शंभर टक्के काम करा. शंभर टक्के तुम्हाला तुमच्या हातात रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, तुमचं टनेज वाढल्याशिवाय राहणार नाही. दर पाच दहा रुपये जर दर कमी होत आहे आणि आपली बाग आपल्याला लवकर खाली करून घ्यायची आहे, त्यावेळेस आपण दरवाढीच्या नादामध्ये आपलं नुकसान त्या ठिकाणी कमी ब्रिकचे द्राक्ष बाजारात पाठवल्यामुळं आपल्यानंतरचा जो काही एक महिन्याने, वीस दिवसाने, पंचवीस दिवसाने, पंचेचाळीस दिवसाने आपल्या बागायतदार बंधूचा माल मार्केटमध्ये जाणार आहे, त्यावेळेस त्याला खूप मोठा फटका बसणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एक मिळून द्राक्ष शेतीमध्ये जर आपल्याला तग धरून राहायचं आहे, चांगले दिवस, सोन्याचे दिवस यायला सुरुवात झालेले आहे, ते टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला चांगल्या ब्रिकचं, चांगल्या शुगरचे, चांगले गोड द्राक्ष, क्रंची द्राक्ष बाजारामध्ये पाठवणं गरजेचं आहे. आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एवढाच आजचा हा व्हिडिओमधून तुम्हाला तिळगुळीच्या शुभेच्छा देताना हा माझा सल्ला असेल. वाईट वाटला, चांगला वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.